लोकसभा निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यात देशभरात सुमारे साठ पूर्णांक नऊ दशांश टक्के मतदान झाल्याचा अंदाज. राज्यात एकूण तेरा मतदारसंघात सरासरी चौपन्न पूर्णांक तेहतीस शतांश टक्के मतदान. लोकसभेच्या देशातल्या उर्वरित दोन टप्प्यांसाठी सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांकडून जोरदार प्रचार. राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार. I P L cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात संध्याकाळी अहमदाबाद इथं होणार. आणि जपानमधील पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताची धावपटू दीप्ती जीवनजी हिनं चारशे मीटर धावण्याच्या टी ट्वेंटी प्रकारात पटकावलं सुवर्णपदक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी काल महाराष्ट्रासह आठ राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातल्या एकूण एकोणपन्नास जागांसाठी मतदान झालं. रात्री अकरा वाजेपर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार देशभरात सुमारे साठ पूर्णांक नऊ दशांश टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. बिहारमध्ये चौपन्न पूर्णांक पंच्याऐंशी शतांश टक्के, जम्मू आणि काश्मीरमध्ये छप्पन्न पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के, झारखंडमध्ये त्रेसष्ट पूर्णांक सात दशांश टक्के, लडाखमध्ये एकोणसत्तर पूर्णांक बासष्ट शतांश टक्के, ओदिशामध्ये सदुसष्ट पूर्णांक एकोणसाठ शतांश टक्के, उत्तर प्रदेश सत्तावन्न पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के, तर पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक चौऱ्याहत्तर पूर्णांक पासष्ट शतांश टक्के मतदान झाल्याची नोंद आहे. तर महाराष्ट्रात सर्वात कमी म्हणजेच चौपन्न पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के मतदान झालं. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या काल झालेल्या पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यात एकंदर तेरा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. राज्यात रात्री साडे अकरा वाजेपर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार सरासरी चौपन्न पूर्णांक तेहतीस शतांश टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. राज्यातल्या तेरा लोकसभा मतदारसंघातील मतदारसंघनिहाय टक्केवारी याप्रमाणे: धुळे छप्पन्न पूर्णांक एकसष्ट टक्के, दिंडोरी बासष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के, नाशिक सत्तावन्न पूर्णांक दहा टक्के, पालघर एकसष्ट पूर्णांक पासष्ट टक्के, भिवंडी छप्पन्न पूर्णांक एक्केचाळीस टक्के, कल्याण सत्तेचाळीस पूर्णांक आठ शतांश टक्के, ठाणे एकोणपन्नास पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, मुंबई उत्तर पंचावन्न पूर्णांक एकवीस टक्के, उत्तर मध्य मुंबई एक्कावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के, उत्तर पूर्व मुंबईत त्रेपन्न पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, उत्तर पश्चिम मुंबईमध्ये त्रेपन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के, दक्षिण मुंबईमध्ये सद सत्तेचाळीस पूर्णांक सत्तर टक्के, तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये एक्कावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालं.
लोकसभेच्या देशातल्या उर्वरित दोन टप्प्यांसाठी भाजपाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. भाजपाचे स्टार प्रचारक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर असतील. पंतप्रधानांच्या या दोन राज्यात आज तीन प्रचारसभा होतील. पहिल्यांदा पंतप्रधान हे बिहारच्या पूर्वी पंचारण इथं माफ करा पूर्वी चंपारण इथं आणि त्यानंतर महाराजगंज इथं प्रचारसभा घेतील. बिहारनंतर पंतप्रधान उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं प्रचारसभा घेतील. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज ओदिशामध्ये प्रचाराची धुरा सांभाळतील. त्यांच्या आज ओदिशामध्ये संबलपूर, केंदुझर, ढेंकानेल तसंच नयागड इथं चार प्रचारसभा होतील. तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे प्रचारासाठी हरियाणा आणि दिल्लीमध्ये दौरा करतील. ते हरियाणाच्या रोहतक आणि जिंद इथं रोड शो करतील. त्यानंतर ते दिल्लीमध्येही रोड शो तसंच प्रचारसभा घेतील. विरोधी पक्षांचाही प्रचार जोरदार सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आज झारखंडमध्ये प्रचारसभा घेतील. तसंच ते जमशेदपूर इथं एका रॅलीला संबोधित करतील. काँग्रेसच्या महासचिव प्रियांका गांधी आणि सपाच्या नेत्या डिंपल यादव या संयुक्तपणे रोड शो घेतील. तर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज चंदीगड आणि हरियाणामध्ये प्रचार करतील. ते हरियाणाच्या जमुनानगर इथं जनसभेला संबोधित करतील. तसंच चंदीगडमध्ये ते पत्रकार परिषद घेतील. नंतर ते चंदीगडच्या पटोदी इथं प्रचारसभा घेतील. आप नेता आणि दिल्ली मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज झारखंडच्या जमशेदपूर इथं निवडणूक रॅलीला संबोधित करतील. बसपा पक्षश्रेष्ठी मायावती उत्तर प्रदेशच्या जौनपूर इथं प्रचारसभा घेतील. सपाचे अध्यक्ष अखिलेश यादव उत्तर प्रदेशमध्ये प्रचारसभा घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा मतदारसंघ असलेल्या वाराणसीमध्ये संपूर्णानंद संस्कृत महाविद्यालयात नारीशक्ती संवाद संमेलनात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात ते पंचवीस हजारांहून अधिक महिलांशी संवाद साधतील. या संमेलनात ते गृहिणी, डॉक्टर, वकील, उद्योजक तसंच खेळाडूंसोबत संवाद साधतील. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर.
तुम्ही तर वाचवलं ताई.
<laughs> कामापासून नाही.
अहो.
आरबीआय म्हणते,
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
हा लागला गगनचुंबी
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता, दर मंगळवारी दुपारी अडीच वाजता आणि दर बुधवारी सकाळी दहा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
अठरा वर्ष पूर्ण केलेल्या नवमतदारांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला.
मी आज पहिल्यांदा वोट केला आणि मला वोट करून छान वाटलं. आपण रिस्पॉन्सिबल सिटीजन्स म्हणून सगळ्यांनी वोट करायला हवं. प्रत्येक वोट महत्त्वाचा आहे.
ये हमारा फर्स्ट वोटिंग एक्सपीरियंस था and it was really nice, काफ़ी स्मूथ था. uh, मैंने देखा कि जो सीनियर सिटीजन्स हैं उन लोग को पहला प्रेफरेंस दिया जा रहा है, which is really very nice.
मैंने फर्स्ट टाइम वोट दिया. वोट देके मुझे बहुत अच्छा लगा है और हमारा हम सभी का अधिकार है कि हम सभी वोट दें.
महिला मतदारांनी मतदान प्रक्रियेत अधिकाधिक संख्येनं सहभागी व्हावं या दृष्टीने मुंबई शहरात अकरा सखी मतदान केंद्र उभारण्यात आली होती. मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये ही सखी केंद्र होती. या केंद्रावरच्या सर्व अधिकारी तसंच कर्मचारी या महिला होत्या. तसंच महिलांसाठी आवश्यक त्या सुविधा या केंद्रामध्ये उपलब्ध करून दिल्या होत्या. धुळ्यातही हे एक सखी मतदान केंद्र उभारलं होतं. राज्यात विविध ठिकाणी खास संकल्पनेवर आधारित मतदान केंद्र बनवण्यात आली होती. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू विधानसभा मतदारसंघातील चिखले गावात कोळी मतदान केंद्र हे आकर्षण ठरलं. या मतदान केंद्रावर आगरी कोळी समाजाची थीम साकारण्यात आली आहे. इथले सर्व कर्मचारी हे कोळी समाजाच्या पारंपरिक वेशभूषेत आपलं कर्तव्य बजावत होते. मतदान केंद्रावर बोटही ठेवली होती. मुंबईतल्या धारावीत खास मतदान केंद्र उभारलं होतं. इथल्या वेगवेगळ्या विभागांना वेगवेगळे रंग दिले होते. केंद्रांच्या रंगानुसार मतदारांच्या पावतीलाही रंग दिला होता. मतदारांना आपलं मतदान केंद्र शोधणं सोपं व्हावं असा त्यामागे हेतू होता. तसंच धुळ्यात सर्व दिव्यांग कर्मचारी संचलित मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांनी आपापली कामगिरी चोख बजावली.
ठाणे जिल्ह्यात एक हजार चारशेहून अधिक तृतीयपंथी मतदार आहेत. त्यातल्या बहुतांश मतदारांनी काल कल्याण, भिवंडी आणि ठाणे मतदारसंघात आपला मतदानाचा हक्क बजावला. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या मतदारांशी संपर्क साधला. या मतदारांसाठी स्वतंत्र मतदान केंद्र उभारण्यात येणार होती, मात्र वेगळ्या मतदान केंद्रामुळे आपण वेगळे असल्याची भावना येईल असं मत अनेक तृतीयपंथींनी व्यक्त केलं. त्यामुळे त्यांना सर्वसाधारण मतदान केंद्रातच मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
भारताच्या नियमाप्रमाणे आज आम्हाला किन्नरांना सुद्धा इलेक्शन वोटिंग करण्याचा अधिकार मिळालेला आहे. तर आमची समाजही खूप आहे, आम्हालाही माणूस की माणसाप्रमाणे जगण्याचा अधिकार दिलेला आहे, आम्हालाही वोटिंग करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि भारत सरकारचेही खूप खूप धन्यवाद मानतो. आणि आज इलेक्शन आहे पाचव्या चरणाचे आणि आज खासदारकीसाठी इलेक्शन झालेलं आहे निवडणूक. पण आम्हाला पण खूप आनंद होतो की आम्ही एक वोटिंग केलेलं आहे.
धुळे जिल्ह्यातही लोकसभेच्या निवडणुकीसाठी तृतीयपंथीय नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानामुळे आपण स्वतःसह देशाचा विकास साधू शकतो, यासाठी सर्वांनी मिळून मतदान केलं आहे, असं मालेगाव रोड इथल्या तृतीयपंथी नीलू पार्वती जोगी यांनी सांगितलं.
आणि बहाल केलेल्या आपल्या मूलभूत गरजा तसेच मूलभूत हक्क याच्याविरुद्ध पुढचे आपली भावी पिढी घडवण्यासाठी आम्ही सुद्धा मतदान केले. आज आपल्या देशाला एक चांगले नागरिकत्व किंवा चांगले विशाल व्यक्तिमत्व मिळण्यासाठी, आपला सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्वांनी मतदानाचा अधिकार आमचा जो दिला होता आम्ही सगळ्यांनी बजावला आहे आणि सगळ्यांनी आम्ही मतदान केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल ओदिशात प्रचारादरम्यान डीडी न्यूजशी विशेष संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध प्रश्नांना उत्तरं दिली. देशातल्या जनतेचे आपण ऋणी असून लोकसभा निवडणुकीत भाजपा चारशेहून अधिक जागांवर निवडून येईल असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. इंडी आघाडी या निवडणुकीत पहिल्या चार टप्प्यांमध्ये नेस्तनाबूत झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
चार चरण के चुनाव, इंडी अलायंस पूरी तरह अस्त हो चुका है। अब जो चरण शुरू हुए हैं वो हमें चार सौ पार जाने की मजबूती दे रहे हैं। संविधान को अगर किसी ने बर्बाद किया है, इस परिवार ने किया है, खुद के उपयोग के लिए किया है। संविधान का इससे बड़ा अपमान शायद हिंदुस्तान में किसी ने नहीं किया होगा, जिसमें इन परिवार के चारों पीढ़ी ने किया है। और इसलिए मैं समझता हूं कि कांग्रेस के मुंह में संविधान शब्द शोभा नहीं देता है।
संविधान धोक्यात असल्याचा विरोधकांचा आरोप फेटाळून लावत काँग्रेसच्या चारही पिढ्यांनी कायमच संविधानाचा अपमान केला आहे असा पलटवार त्यांनी केला. एक राजकारणी आणि लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासाठी संविधान हे माझं मार्गदर्शक आहे असं ते म्हणाले. स्त्री शक्तीला संधी देण्याला आमचं प्राधान्य असून आपल्या ग्रामीण भागातील भगिनी लखपती दीदी होणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतीय अर्थव्यवस्थेची वेगवान प्रगती लक्षात घेऊन जगभरातल्या मानांकन संस्थांनी सुधारित अंदाज वर्तवला आहे. इंडिया रेटिंग अँड रिसर्च संस्थेनं मार्च तिमाहीत जी डी पी दर सहा पूर्णांक नऊ दशांश ते सात टक्क्यांच्या आसपास राहील असा अंदाज वर्तवला आहे. सरकारकडून जी डी पी आकडेवारी एकतीस मे रोजी जाहीर होण्याची अपेक्षा आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या जून तिमाहीत जी डी पी दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के, सप्टेंबर तिमाहीत आठ पूर्णांक एक दशांश टक्के तर डिसेंबर तिहाय तिमाहीत आठ पूर्णांक चार दशांश टक्के राहिला होता. भारतीय रिझर्व्ह बँकेनं एप्रिलमध्ये पतधोरण आढावा जाहीर करताना दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी डी पी वाढीचा दर हा सात टक्के राहील असं म्हटलं होतं. महाराष्ट्र राज्य प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. मंडळानं दिलेल्या अधिकृत संकेतस्थळांवर हा निकाल पाहता येईल. परीक्षेला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळांवरून उपलब्ध होतील, तसंच याची प्रत घेता येणार आहे. त्याचप्रमाणे डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते आपण पडद्यावर पाहू शकता. नॉर्वेक्स ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि सीरम इन्स्टिट्यूट यांनी एकत्र येऊन आफ्रिका खंडातल्या आठ देशांकरता तयार केलेली मलेरियाची विशेष लस काल त्या देशांना रवाना झाली. पुण्यात हडपसर इथल्या सीरम इन्स्टिट्यूटच्या प्रांगणात याकरता विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अमेरिकेचे राजदूत इरेक गॅरासिटी, सीरम इन्स्टिट्यूटचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदर पुनावाला यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आशिया खंडातल्या काही देशांमध्ये मलेरियाची साथ तीव्र असून मलेरियाची लागण होऊन लोकांचे मृत्यू होत आहेत. म्हणून मलेरियाकरता विशेष लस निर्माण केली असून तिचे दहा कोटी डोस आज पाठवले आहेत. तसंच तिथल्या मलेरियाबाबतच्या लसीसंदर्भात तिसऱ्या टप्प्याची चाचणीही सीरम करणार असल्याचं पुनावाला यांनी सांगितलं. दिल्ली कथित अबकारी नीती घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या बी आर एसच्या आमदार के कविता यांच्या कोठडीत वाढ करण्यात आली आहे. राऊज अव्हेन्यू न्यायालयानं त्यांच्या कोठडीत तीन जूनपर्यंत वाढ केली आहे.
देशसेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावणारे सैनिक आपल्या निवृत्तीनंतरही देशाच्या सेवेसाठी कार्यरत असल्याचं पाहायला मिळतं. यवतमाळ जिल्ह्यात माजी सैनिकांनी रक्षक माजी सैनिक संघटनेच्या माध्यमातून वीर जवानांचे पुतळे स्वच्छ करण्याचा एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. जाणून घेऊया या उपक्रमाबाबत.
देशसेवेसाठी आपलं उभं आयुष्य खर्ची घालतात ते सैनिक. सीमेवर खडा पहारा देऊन देशाचं रक्षण करतात ते सैनिक. यांच्यामुळेच आपण सुखाची झोप घेऊ शकतो. सैनिक ठरलेला करार पूर्ण करतात आणि आपल्या जन्मभूमीत म्हणजे मूळ गावी परत येतात. खरं तर ही त्यांची सेवानिवृत्ती असते. अशा वेळी त्यांनी आपलं आयुष्य आरामात सुखात घालवण्याचे दिवस असतात. परंतु यवतमाळ येथील काही माजी सैनिक एकत्र आले आणि त्यांनी रक्षक माजी सैनिक फाउंडेशन नावाची एक संघटना स्थापन केली आणि सुरू केला एक आगळा वेगळा उपक्रम. यवतमाळ शहरात विविध ठिकाणी वीर सुखदेव, वीर राजगुरू आणि वीर भगतसिंग यांचे तसंच स्वातंत्र्य सैनिकांचे भव्य पुतळे आहेत. पुतळे खुल्या ठिकाणी असल्यानं त्यावर धूळ साचणं स्वाभाविकच. ज्या वीरांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केला त्यांच्या पुतळ्याकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी रक्षक माजी सैनिक फाउंडेशन पुढे सरसावली. यातूनच शहरातील शहीदांच्या पुतळ्याची श्रमदानातून स्वच्छता करण्याचं ठरवण्यात आलं.
आम्ही रक्षक माजी सैनिक फाउंडेशन यवतमाळ येथील माजी सैनिक कार्यकर्ते आहोत. मागील आठ वर्षापासून या स्मारकाची साफसफाई करण्याचे काम अविरतपणे करत आहोत.
रक्षक माजी सैनिक फाउंडेशन यवतमाळ गेल्या नऊ वर्षापासून यवतमाळात क्रांतीवीर शहीद स्मारक, महापुरुषांचे जे पुतळे आहे त्यांचे आम्ही स्वच्छता करून सेवाभाव कार्य आम्ही करत आहोत आणि हे कार्य पुढेही करत करत राहणार.
विशेष म्हणजे गेली नऊ वर्ष हे सैनिक हा उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमातून शहीद तसंच स्वातंत्र्य सैनिकांविषयी आदर व्यक्त करण्याची आपली भावना असल्याचं सैनिकांचं म्हणणं आहे. या आदर्श उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आनंद कसंबे, दूरदर्शन बातम्यांसाठी यवतमाळ.
कचरा व्यवस्थापन ही सध्या एक जटिल समस्या म्हणून आपल्यासमोर उभी आहे. सुका आणि ओला कचरा याचं योग्य वर्गीकरण झाल्याशिवाय त्याची विल्हेवाट लावणं कठीण आहे. या समस्येचा विचार करून कोल्हापूरच्या डी के टी ईच्या विद्यार्थ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान वापरून कचरा व्यवस्थापन करणारा प्रकल्प तयार केला आहे.
मानवनिर्मित कचऱ्याचा सध्या मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रशासन विविध योजना अंमलात आणत आहे. यातच कोल्हापुरातल्या इचलकरंजी इथल्या डी के टी ई महाविद्यालयातल्या तृतीय वर्षातल्या विद्यार्थ्यांनी ओला आणि सुका कचरा याचं वर्गीकरण आणि विलगीकरण करणारं मानवरहित स्वयंचलित यंत्र बनवलं आहे.
आज आम्ही एक कचरा विलगीकरणासाठी एक सिस्टीम तयार केलेली आहे. त्याचं नाव आहे ॲटोमॅटिक वेस्ट सेग्रिगेशन सिस्टीम. आजकाल शहरांमध्ये कचऱ्याचे विलगीकरण तसेच व्यवस्थित व्यवस्थापन करणं हा एक मोठा प्रॉब्लेम बनत चाललेला आहे. त्यासाठीच आमची ही सिस्टीम घ हाऊसहोल्ड पर्पजसाठी वगैरे उपयोगी ठरणार आहे. कचऱ्याचं विलगीकरण किंवा व्यवस्थापन नीट न झाल्यामुळे शहरांमध्ये घाण, दुर्गंधी किंवा तसेच आजारांचे प्रमाणही वाढत चाललेले आहे. त्यासाठीच आमची system dry and wet waste segregate करायला मदत करणार आहे. त्याच्यामुळे ते एन्व्हायरमेंट पॉल्युशन रिड्यूस करू शकेल किंवा इकोसिस्टीमला प्रोटेक्ट करायचंही मदत करेल.
ओला आणि सुका कचऱ्याचे जरी डस्टबिन वेगवेगळे असले तरी काही लोकांमध्ये अवेअरनेस नसल्यामुळे ते एकत्रच टाकतात. सर, त्यासाठी मग आपली ही सिस्टीम तिथं इम्प्लिमेंट आपण करू शकतो आहे.
ब्लिंक नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे, त्यात आम्ही एक वेबसाईट बनवली आहे, तिथं जातो आणि त्या वेबसाईटवर सुद्धा दिसते की किती प्रमाणात कचरा, म्हणजे लेवल दिसते किती प्रमाणात कचरा भरला की नाही. त्याचनुसार आम्ही त्या डस्टबिनमध्ये एक बजरसुद्धा लावलेला आहे. त्यातूनसुद्धा आपल्याला कळू शकते की डस्टबिन किती भरले किंवा किती नाही.
बऱ्याचदा कचरा कुंड्यांमध्ये सुका आणि ओला कचरा एकत्र टाकला जातो आणि त्यामुळे अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरते. यामुळे मानवी जीवनाला हानिकारक असे साथीचे आजार पसरतात. या समस्येचा विचार करून डी के टी ईच्या विद्यार्थ्यांनी I O T हे आधुनिक तंत्रज्ञान वापरून एक प्रकल्प बनवला आहे. यात ओला आणि सुका या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं. या प्रकल्पामध्ये आर्द्रता सेन्सर वापरण्यात आला असून कचरा कुंडीची पातळी कळण्यासाठी I R या सेन्सरचा वापर करण्यात आला आहे.
हे मॉडेल लहान प्रमाणात कचरा वर्गीकरण करण्यास सक्षम आहे. त्यामुळे इंडस्ट्रीला याचा उपयोग होण्यासाठी आपण यामध्ये कन्व्हेअर बेल्टचा वापर करू शकतो. कन्व्हेअर बेल्ट्स वेगवेगळ्या प्रकारचा कचरा वर्गीकरण करण्यास सक्षम आहे, जसे की कागद, मेटल, इलेक्ट्रॉनिक्स कच कचरा या प्रकारचे वर्गीकरण तो अचूक व जलदरित्या करू शकतो, ज्यामुळे कामगारांची संख्या कमी लागू शकते.
पुढच्या वर्षी किती किती प्रमाणामध्ये कचरा गोळा होऊ शकतो व त्या कचऱ्यामध्ये सुका कचरा व ओला कचरा किती प्रमाणामध्ये असेल हे आपण आधीच प्रेडिक्ट करू शकतो व त्यावरती आपण काहीतरी मेजरमेंट्स घेऊ शकतो. म्हणजे तो डेटा आपण नगरपालिकेला किंवा मोठमोठ्या इंडस्ट्रीजना आपण पाठवू शकतो, जेणेकरून ते त्यांच्या फ्युचर डिसिजन्समध्ये त्यांना हेल्प होईल.
ओला आणि सुका कचरा वेगळा झाल्यानं अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरणार नाही, नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहायला मदत होईल, तसंच या कचऱ्यावर योग्य प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणं सोपं होईल. यातून खतनिर्मितीही करता येणार आहे. शशी गजवाणी, दूरदर्शन बातम्यांसाठी, कोल्हापूर.
गुजरातमधील दहशतवाद विरोधी पथकानं अहमदाबाद विमानतळावर चार दहशतवाद्यांना अटक केली आहे. हे चारही दहशतवादी I S I S या दहशतवादी संघटनेचे असून ते श्रीलंकेचे रहिवासी आहेत. इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी आणि परराष्ट्रमंत्री होसेन अमीर अब्दुल्लाहियान यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला आहे. त्यांच्या निधनाबद्दल भारतानं आज एक दिवसाचा राजकीय दुखवटा जाहीर केला आहे. दरम्यान इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खोमेनी यांनी उपराष्ट्रपती मोहम्मद मोखबर यांची काळजीवाहू राष्ट्रपती म्हणून नियुक्ती केली आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी एकवीस मे रोजी दहशतवाद विरोधी दिन पाळला जातो. या दिवसाचा उद्देश दहशतवाद आणि हिंसाचाराचा समाजाच्या हो समाजावर होणारा दुष्परिणामांविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे. भारत सर्व प्रकारच्या दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा संदेश हा दिवस संपूर्ण जगाला देतो. राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या वीरभूमी या समाधीस्थळी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी आज आदरांजली वाहिली. I P L cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्या संघात संध्याकाळी अहमदाबाद इथं होणार आहे. या सामन्यातला विजयी संघ हा थेट अंतिम सामन्यासाठी पात्र ठरेल, तर पराभव झालेल्या संघाला अंतिम सामन्यात जाण्यासाठी आणखी एक संधी मिळेल. I P L स्पर्धेत आतापर्यंत दोन्ही संघांमध्ये सव्वीस सामने खेळवले गेले आहेत. त्यापैकी कोलकाता नाईट रायडर्सनं सतरा तर सनरायझर्स हैदराबादनं नऊ सामने जिंकले आहेत. या स्पर्धेत या संघात यंदा केवळ एक सामना झाला, ज्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबादवर सात धावांनी विजय मिळवला होता. जपानच्या कोबे इथं सुरू असलेल्या पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारतानं आज दोन सुवर्णपदकांची कमाई केली. भारताची धावपटू दीप्ती जीवनजीनं सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. तिनं चारशे मीटर धावण्याच्या टी ट्वेंटी प्रकारात हे अंतर पंचावन्न पूर्णांक सहा सेकंदात गाठत भारताला स्पर्धेतलं पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं, तर भारताच्या मिश्र संघानं भारताला दुसरं स्पर्धेतलं दुसरं सुवर्णपदक मिळवून दिलं. मोहम्मद अजमल, ज्योतिका श्री, अमोल जाकोब आणि सुभा व्यंकटेशन यांच्या संघानं चार बाय चारशे मीटर धावण्याच्या रिले प्रकारात सुवर्णपदक जिंकलं. हवामान. पश्चिम आणि उत्तर भारतात उन्हाची काहिली कायम आहे. उत्तर भारतात बहुतांश ठिकाणी पुढचे तीन दिवस उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात काल बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. कोल्हापुरात दुपारच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसानं अनेक झाडं उन्मळून पडली, तर कसबा बावडा वडणगे रस्त्यावर झाडांवर विजेचे खांबही कोसळले. वाशिम जिल्ह्यातही सततच्या पावसामुळे जमीन ओली झाल्यामुळे शेतीतील नांगरणी, वखरणी यासारखी कामं खोळंबली आहेत. जिल्ह्यात राधाकृष्ण नगर परिसरात झाडावर घराची फांदी कोसळल्यानं घराचं मोठं नुकसान झालं आहे. तर बुलढाण्यात खामगाव तालुक्यात पळशी इथं वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे.
राज्यात आज आणि उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जना, वादळी वारे तसंच विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. तर याच काळात कोकणात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण D D Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यात देशभरात सुमारे साठ पूर्णांक नऊ दशांश टक्के मतदान झाल्याचा अंदाज. राज्यात एकूण तेरा मतदारसंघात सरासरी चौपन्न पूर्णांक तेहतीस शतांश टक्के मतदान. लोकसभेच्या देशातल्या उर्वरित दोन टप्प्यांसाठी सत्ताधारी तसंच विरोधी पक्षाकडून जोरदार प्रचार. राज्य शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार. I P L cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात संध्याकाळी अहमदाबाद इथं होणार. आणि जपानमधील पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताची धावपटू दीप्ती जीवनजी हिनं चारशे मीटर धावण्याच्या टी ट्वेंटी प्रकारात पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
रिक्षा आणि टॅक्सीतून प्रवास म्हणजे वेळेवर पोहोचता येणं, सोय आणि सुखकर प्रवास.
रिक्षा टॅक्सी आपण पकडतो ती घाईचीच वेळ असते आपली. कुठेतरी ऑफिस गाठायचं असतं, कुठेतरी काम महत्त्वाचं अडलेलं असतं.
पण खरंच असं होतं का?
ते नॉर्मली दुपारच्या वेळात गेलं तर तुम्हाला पंचवीस ते तीस रुपये घेतात, पण संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हा गर्दीचा वेळ असतो ते तेव्हा त्यांचा.